भारतीय जनता पार्टीचा संकटमोचक आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्यावर खोटे नाटे आरोप करणाऱ्या राष्ट्रवादीचे आमदार एकनाथ खडसे यांचा, राष्ट्रवादीचे आमदार एकनाथ खडसे यांचा, गिरीश भाऊ महाजन तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इथे निषेध आंदोलन त्या माध्यमातून याच्यामध्ये होते आहे. त्याकरता या राज्याचे संकटमोचक तथा राज्याचे मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्यावर राष्ट्रवादीचे आमदार एकनाथराव खडसे यांनी जे खोटे नाटे आरोप केले आहे त्या खोट्या आरोपाचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो. आज आपल्याला इथे समजते की आज या IAS महिला अधिकारी आहे, त्या IAS महिला अधिकाऱ्यांशी माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा संबंध आहे अशा प्रकारचा आरोप करून महिला या जातीचा मोठा अवमान तिच्यामध्ये केला आहे. अनेक प्रकारचे IAS अधिकारी जे आहे की ते या महाराष्ट्र शासनाची सेवा त्या माध्यमातून करताय आणि तुम्ही जर कधी अशा प्रकारचे संशय जर कधी एखाद्या महिलेवर IAS अधिकाऱ्यावर जर कधी व्यक्त केला तर संपूर्ण महिला जे आहे त्या त्यांच्या मनामध्ये तिथे त्यांची मनोबलता ही ढसंडार आहे. त्या माध्यमातून या महिला अधिकाऱ्यांचा मनोबल तिथे खचलेला आहे. त्याकरता अशा या आदरणीय या गिरीश भाऊ महाजन यांच्यावर जे बेताल वक्तव्य, खोटे नाटे आरोप राष्ट्रवादीचे आमदार एकनाथराव खडसे यांनी ते केले आहे, त्याचा निषेध आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पक्षनिष्ठ कार्यकर्ते जे आहे इथे या कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही इथे निषेध करतोय. असे बेताल वक्तव्य जर कधी आमदार एकनाथराव खडसे यांनी जर कधी नाही थांबवले तर भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरून महिलांच्या सन्मानासाठी भाजपा महिलांच्या सन्मानासाठी भारतीय जनता पार्टी मैदान में अशा प्रकारचं जे आहे ते आंदोलन आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन त्या माध्यमातून करू. अरे
वरणगाव शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी जे आमचे नेते गिरीशभाऊ महाजन यांच्या संदर्भामध्ये जे बेताल वक्तव्य केलं त्या निषेधार्थ या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात आलं आहे की आज आपण हा निषेध केला पाहिजे. मित्रांनो, सांगायला एक असं वाटतं की इतके वर्ष राजकारण करत असताना 25-30 वर्ष आपल्या वयाची मर्यादा पाडत असताना एक प्रशासकीय अधिकारी महिला, त्या महिलेच्या नावाने एखादी लोकप्रतिनिधीचा संबंध आहे अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या या आपल्या तालुक्याचे माजी मंत्री एकनाथरावजी खडसे साहेब यांनी जे केलेलं आहे या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करीत आहोत.